फायदा झालाय मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण तुम्हाला ज्याला पाडा ज्याला पडा ज्याला निवडून मी माझ्या भूमिका पासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाजही कधी बदलला नाही तोही माझ्या पाठीशी ठामी मी त्यांच्या पाठीशी पहिले तेच होते आता ते आम्हाला काय फरक पडणार आहे कुणी आलं तरी मी तर याच्या अगोदरच आठ पंधरा दिवस सांगितलं तर कोणी आलं तरी मला लावा लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आम्ही सज्जेत नाही कोणी हो कुणी तीच तासू पहिलीच होती संघोषी होती तीच हे कोणा तिला काय होतं का गरजे आम्ही वोट वट निला निवारे पुढं सरकार कोणतं टिकत नाही फक्त एकच सांगतो शांतते शांततेत राहून द्यायचं कोणा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट बघायला लागेल तुम्हाला वाटत ना पाच वर्ष आपलं कोणी करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असते मराठ्यांच्या नादी नाही लावायचं मराठ्याला उलट सुट्ट घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही अर्चनाच्या एकनाथ शिंदे हे भाऊ मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे खर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे पुढची ता ते तर मुख्यमंत्री झाले का आम्हाला काहीच आवघड वाटत नाही आम्ही मराठी चुकवून केलेले आता ते आले काय हे आले काय आम्हाला लढावच लागला असत ना हे तर अंतिम सत्य होत पुन्हा तेच ते पण आता आम्ही पुन्हा उपोषणा बसणार होलो दे कोण काय करतय आणि कोणा किती दमी आम्हाला चांगला माहिती तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्याशिवाय शिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ते असू नाही तर हे असू मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय जे जेव्हा पडलाय त्याचही केलेलं असणारी जीव निवडून आला त्याचही केलेलं असणारी के दोघांनी मराठ्यांच्या मदतीला लिहायचं दोघांनी माज आणायचा जा नाही जाहीरपणानं प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिरून काही बघत नाही कोणी जर का कोणच्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुऱ्या राज्यातल्या मराठ्याने पाहायचे तर हे ध्यानात ठेव मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही लोकशाही प्रमाणात त्यांनी काम केलंय तुम्हीही काम केलंय दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला उभारायचं दोघांनी पण पारड्याला म्हणायचं नाही आता मी पळून घेतलं पवडलो ते का मूर्ख नाही तुला काम करणारे मराठ्यांच्या लोक तू घरात दडून बसशील पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागेल मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही कचुऱ्याला धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होत्या टायमा झाक शेमडे शिमडे पळत थोडेफार कोणी म्हणताय आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आमका याच्यामुळे आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्न आलय कोण निवडू कोणाचा पान आलो की तू शेमडे शुमडे हे मध्ये पळत येत हे ला घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्नामुळे आमक झालं तमक्या पॅटर्नामुळे तमका झालं आणि महा फॅक्टर जरा झाला निर्बुद्धी का तू तू काय या खंडभार मसडीचा पेथ होता का मूत तुला काय अक्कल हाय पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसते ते बोलवते इमानदारी तिथे शेंगा आणत आमचा पॅटर्न जरांगी फॅक्टर फेल गेला तर मी मैदानात नव्हतो मराठा नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पण आमचा आहे ते डोक्यात आम्ही नको आणि खाली लिहिते दोन चार फोटो टाकी पाच सहा ओवर आले बळत बळत मराठ्याच्या जेव्हा निवडून आले आणि ओवर टाकी खाली आमका आमका पॅटर्न तो प्राचार कोणाचा केलाय तो हे किती आलेत राज्यात त्यांचे डिपॉझिट जप्त झाले ते बघ आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार मी तर बाहेर पडलो असतो ना आणि शेनवतला हुक्काच लावला असता पण हा मला काही उपयोगच नव्हता कारण माझा सोपडा साफ कधी तुमचा मोगाचा प्रश्न मी सोपडा साप कधी आम्हाला दोघं माहित होते दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे द्यायचे पण आमचं समीकरण हुकलं त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठ म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार कुठेच गेलो मी माझ्या शब्दावर खरा भरलो माझा समाज मालक येईल समाजाला मतदानात मालक ठेवलंय मराठ्यांशिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणाकडे दावणीला बांधी मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळं ठेवलं ते मालक ठेवलं बाप तीवचे राज्यात त्यांना ठेवलं त्यांना ज्याला मतदान करा त्यांना केलंय जे निवडून यायचे आले जे पडायचे ते पडले आम्हाला काय सुटतो घेतेच घेत घे नाही का आणि मैदानातच नाही म्हणलं मी कोण रोज नार आहे म्हणजे एक टिकून सांगतो तुम्हाला जे करायचं होतो कोणतं पोरगाय असत त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते केलं पण या राज्यात मराठ्या कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं यायचं नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायचे नसता मोठे कार बसलोच म्हणा तुमचे सामूहिक आम्हाला उपोषण सुरू साहेबांनी जिथे सभा घेतल्या माझ्या मुळेच अडीच आले काय प्रतिक्रिया नाही कोणाचं नाव नाही हैदराबाद करायला आचारसंहिते ज्याला विरोधात नाही मानत त्याला बोलला विरोधात आचारसंहिता आचार लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी असेल तर किती दिवसात ते काम करू शकतो सगळंच लागणार ती नाही घ्या हैदराबाद सह सगळे स्वारीच चांबल दोन हजार चार चा जी आर सुद्धा कुणबी आणि मराठा एकच आहे सुद्धा, पन, आ, हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक अमरण उपोषणावर बसणार आहे देशात असं उपोषण कोणा झालं नसत सर, सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्क्यात डोकं बंद पाडणार यांना चारी ताळात पुणे नाही ठेवणार सत्ता आधी म्हणून काय झालं पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी आहेत का मग सत्तेवर बसलेत ना अधिकार तेवढेच होते तरी आता लय मोठे आले मग अधिकार दिले काय सत्ता सत्ता जन त्या टायमाला काय त्याला पालतो उलत घेत जन चलवय ती जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब मराठा संकटात सापडण्या पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडली मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलाय पाठ मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला उलची बी रुद्वा त्यांचा कमी होऊ देणार नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामच नाही ठेवलं मराठी आणि मराठ्यांना सांगतो कोणी <पुने> पडून येते निवडून का चाक काच रोड नेताला छाताड काढू आपण मैदानातच नव्हतो ज्याला कुमकुमे त्या पुढं आले तर किती ओटंबळे कुणी पाच हजाराने आले कुणी पंधरा हजार आले कुणी वीस हजाराने आले आले तरी काय एक अग्राऊंड आणला असताना सगळे उद्योपाते करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं हे का आज बोलतो का निवडून आलो मी आधी सुद्धा बोललो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझ्या समाजावर संघर्ष करावा लागला आता ते आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर होय ते पड्याला समज निवडून आलेला सांग चला आमच्या लकरा तो याकरा झाला आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पड्याला त्रास देतोय ना एक जीवन राहत सगळ्यांनी मराठी तो का भात नाही आपला आजी भात कोणाच्या दहशत द्यायचा नाही भ्यायचा भीचं काही कारण लय शहाणपणा करत असला ना पुरे राज्यातल्याच मराठी तिथं इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकांची घेऊ मराठ्यांनी दहशतमुक्त राहायचं कोणाची पण सत्ता येऊ दे दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये या या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे तुम्ही नेमकं कसं पाहत आणि अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा करतात त्यांच्या नाही आता आपण ना जर त्याच्यात असतो अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे आपण मैदानातच नाहीयेत आमचा जन चळवळीस मी जन चळवळीतून मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला कळत तुम्ही बोलायलाच लावलं मला मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असू नाही काँग्रेसचा असू दे नसता तो शेतकरी मराठा मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शरी पुरव आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नार्ग मी योग्य भूमी योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवले जे कोणी एका फुकणीचं असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांनी कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूट सुद्धा करून ठेवली आरक्षण पण करून ठेवलं अनेक अनेक खूप मोठमोठ्या मोड़ गोष्टी त्यांची हि करून ठेवणार खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो वो आणि आताच सांगितलंय मला काल परवापासून पुन्हा येते सगळ्या पक्षातल्या मराठी सुद्धा ते म्हणजे झालं गेलं त्याला आता लढाई सुरू आपली आम्ही सज्जेत म्हणजे याच्यात लक्षात येतं हे सरकारचे पुन्हा जिरू शकते हे शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिलं पाहिजे नाही डाव डावची किंवा ना कोणाच्या बापाला भेट नसतं मग फार सरकार कि पहिलीच भूमिका जर सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर राहिल राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला तसं कोण येतोय काय येतोय कसला येतोय एकदा आम्ही सगळे बघितले कोण कसे येत काय आधीच माहिती झाली हा थोडी खंदुशी सासू त्याला पाहिलं पण फड्या खड्याकडे सवय काड्या तो चिकी इकडून तिकडे त्याला ठेप्या हे सगळे मराठी त्याला ठेप्याला आणते बरोबर निवडून आले आणि शेवटला निघले वर ते म्हणले मला जवळ पाटल चा अशी भाव आणि मी काय सांगतो मी मैदानात मी ज्याचा त्याचा मोठेपण असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छाती पडायची आणि कोणी पळा आणि तिथं माग घ्यायचा असा धंदा मी लगत नाही ओपन असतं आपलं कार्यक्रम कारण सगळं खुललं खुलला अवघ्या पोटात एक वाटात एक मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा दानका असतो मला लहानपणापासून मला पैसा आले नाही आपला, आपला दणका वेगळा आपण मुड्या टाकीत नाही मी घटकायला लागलो मी समाज बिघट करीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेस काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती आग त्या निवडणुकीच्या बाबतीत काही धुंद धुंदीत असतो माणूस काही चुकतच नाही ते धुंद वेळी असते ते धुंदीत नाही जगत ते तात्पुरती धुंद दिसते आता लोक दिसले की माणूस धुंदी जातो समाजाला विचारित नाही नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचारत नाही धुंद बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटलं झाला समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठेतरी एका जागी लोक करायचे पाडायचे आणि समाज संकटात करायचं हे मी कधीच होऊ देत आणि कधी जीवनात होऊ नये मी खूप काय पिढ्याना पारच्या शिदोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार नाही तेवढ्याला ठेवणार फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला बस मी फक्त मधी जाऊ नये शरीर सा, मला साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही देवा आकर्षित मी समाजाला असं आयुष्याचं पिढ्याला पारच पुरण एवढी शिदोरी मोठी करून ठेवणार त्यांना असं वाटेल की आम्ही माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोर गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नो नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूल मध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठी यांना असं वाटलं पाहिजे की या आपल्याकडाने खूप काय करून ठेवलं आपल्यासाठी फक्त माझ्या शरीरान मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विनंती कारण मी फक्त अर्धवट जाऊ शेवटचा प्रश्न देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री सध्या सुरू आहे परंतु या दरम्यान मुख्य भूमिका मराठा समाजाची मुख्य भूमिका नेहमी काय सरकार स्थापन झालं आता निवडणूक झाली गेली विषय संपला ते मराठ्यांनी पटापट पट पड़ दो काढून टाकायचं कोण पाळला का निवडून आला काय सुतक पाळण्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक आहे कोणी पडला का नेऊन आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय व्हायचं होईल ज्याला त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भारतीय निघणार आहे त्याचं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय हो त्याला डॉक्टर व्हायचं हो त्याला हो एमडी हो व्हायचं एमबीबीएस हो व्हायचं बीएचएमएस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचं त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचे त्याला पीएसआय आय व्हायचंय त्याला आयपीएसआय दर्जाचा अधिकारी व्हायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचंय त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकराला आरक्षण पाहिजे यांना दिला आता तुम्ही आता डोक्यातून तुम खुल करा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गुलालात नाचू नका तो नाचून देईल येणार नाही मदतीला ना तुमचं लेकर तुमच्या मदतीली त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे उद्या भारतीय निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातल्या ज्याला ज्याला मतदान केले त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास आघाडीचा असं मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे काम उरकून घ्या सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार ना मुळ सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडाले सगळे सगळे उपोषणाला बसून जवळ देत नाही ठाम कोणत्या दिशे थांब देईल आंदोलन अंतरवालीतच नंतरवालीतच आणि घराघरातल्या मराठी मर उत्तर उठायचं नाही कोणी जातात तुम्ही उठत नाही मी उठत नाही चलन देऊ बघू कस काय आपल्याला आरक्षण देत नाही धन्यवाद पाणी <laughs> महां